नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील सांगितलेल्या व्हिडिओप्रमाणे महाराष्ट्रातील बऱ्याचशा विभागामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली आहे. बऱ्याचशा विभागामध्ये पावसाचा हा खंड पडलेला आहे आणि हा खंड अजून काही दिवस असाच कायम असणार असला तरी शेतकरी बांधवांना पुन्हा पावसाला पोषक वातावरण तयार होताना दिसत आहे. म्हणजे बंगालच्या समुद्रामध्ये चेन्नई ते विशाखापट्टणमच्या दरम्यान जवळपास 7 ऑगस्टच्या दरम्यान एक कमीदाब क्षेत्र सक्रिय होणार आहे आणि या कमीदाब क्षेत्रामुळेच महाराष्ट्रातील विविध विभागामध्ये, त्याचप्रमाणे महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यातील जसं की दक्षिण भारत आणि उत्तर भारतातील काही राज्यामध्ये पुन्हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 7 ऑगस्ट ते 9 ऑगस्टचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, बंगालच्या समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्रामुळे 7 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील काही भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. जसे की सोलापूर, इंदी, तुळजापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, सावंतवाडी आणि राजापूर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, उदगीर, बीड आणि हिंगोली या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, यवतमाळ, पांढरकवडा, पुसद, त्याचप्रमाणे उमरखेड आणि वर्धा या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, उमरेड, चंद्रपूर, भंडारा, त्याचप्रमाणे गडचिरोली या ठिकाणीसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 7 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. ते भाग पुढीलप्रमाणे, जसे की परळी, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर आणि अहमदपूर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस 7 ऑगस्ट रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 7 ऑगस्ट रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त दक्षिण भारतातील बहुतांश राज्यात वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर भारत त्याप्रमाणे मात्र पाऊस होण्याची शक्यता 7 ऑगस्ट रोजी नाही. मित्रांनो, 8 ऑगस्ट रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुन्हा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. जसे की रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि तुळजापूर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मुंबई, पुणे आणि नाशिक या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, परळी, परभणी, बीड, हिंगोली, अहमदनगर आणि जालना या परिसरामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पांढरकवडा, उमरेड आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 8 ऑगस्ट रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, ओडिसा, पश्चिम बंगाल, झारखंड या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पहाडी प्रदेशामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 9 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील बऱ्याचशा विभागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जवळपास 3 ते 4 विभागामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारणपणे सावंतवाडी, गोवा, पणजी, रत्नागिरी आणि राजापूर या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर आणि तुळजापूर या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, लातूर, माजलगाव, बीड, परळी आणि कैज या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील खामगाव, शेगाव, अकोला, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, आर्वी, मोर्शी आणि वरुड या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर वाशिम, कारंजा, मंगरुळपीर या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, बाभुळगाव आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर दक्षिण भारतातील बहुतांश राज्यात 9 ऑगस्ट रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे उत्तर भारतातील मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल या ठिकाणीसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर संपूर्ण पहाडी भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 9 ऑगस्ट रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, इथून पुढील काही दिवसामध्ये पुन्हा बंगालच्या खाडीत किंवा बंगालच्या समुद्रात पुन्हा एकामागून एक कमी दाब क्षेत्र तयार होणार आहे आणि त्यामुळे येणाऱ्या पुढील दिवसामध्ये सुद्धा महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याची माहिती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये नक्की आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.